नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आलोय कवठे येथे. एकरी 100 टनाचा ॲव्हरेज काढायचं म्हणजे काढायचंच असं ठरवून हा प्लॉट केलता आणि 100 टन नाही तर 113 टनाचा ॲव्हरेज पडले. या आपण शेतकऱ्यांना भेटूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा साहेब.
माझं नाव अभिषेक अण्णाजी यादव, मुक्काम पोस्ट कवठे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
चाल. ओके. आज आपल्या उसाच्या तोड आल्या. व्हरायटी कुठली आहे?
86032.
86032 आहे. आज आता आपलं गेलंय 1 एकर गेलंय. ते 1 एकरमध्ये आपल्याला ॲव्हरेज किती पडले सांगा?
हो. 110 ते 113.
113 टन ॲव्हरेज पडले.
113.
ह्याच्या पाठीमागं आपण ह्या उसाला काय काय केलं होतं? 113 टन निघण्यासाठी आपण काय काय केलं?
दोन आळवण्या, तीन फवारण्या.
3 फवारणी आणि लागवडीचे एक 2-3 डोस.
दोन.
यामध्ये आपल्याला 113. बरं, ह्याच्या आधी आपल्याला किती टन निघायचा?
85 टन,
85 पर्यंत.
80 85 80 85 टन निघायचा.
80 85 निघायचं.
ह्या वेळेला किती? एक 27-28 टन एक्स्ट्रा निघालं.
एक्स्ट्रा निघाला.
खर्च किती केला आपण?
70,000, 70, 75.
आपण औषधाचा खर्च किती केला?
7,000 रुपये.
7,200 रुपयेमध्ये 1 एकरची आपल्याला ट्रीटमेंट मिळाल्या.
7,200 किलो.
ह्या जो रिझल्ट आलाय ते समाधानी आहे तुम्ही?
हो.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
तीच सांगणार, अर्धा एकराला करा आळवणी फवारणी.
काय वापरलं होतं तुम्ही उसाला?
अल्ट्राकेन.
अल्ट्राकॅन वापरले.
हो.
अल्ट्राकॅनचा 100% रिझल्ट चांगला आहे.
आहे.
मातीमध्ये काय बदल झाला?
माती भुसभुशीत झाल्या.
माती बसवली. उसामध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला?
तुरा नाही अजून.
18 महिने झाले उसाला.
18 महिने ऊस होता. हां.
18 महिने पूर्ण झाले, तुरा अजून नाही.
एक ही तुरा
नाही.
नाही.
दाखवा साहेब शेतकऱ्यांना ऊस.
शेतकरी बंधूंनो, बघू शकताय हा ऊस कशा पद्धतीने आहे आणि महत्त्वाचा आपण ऊस बघून घेऊया कसा आहे हो साधारणतः. हे बघा शेतकरी बंधूंनो, ऊस कसा आहे. अशा पद्धतीने ह्या प्लॉटची ग्रोथ झालेली आहे.
त्या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहात?
हो.
100%?
हो.
इतरांना काय सल्ला द्याल?
ती सांगणार, अर्धा एकराला आळवणी घेऊन बघा.
अल्ट्राकॅन वापरून बघा.
अल्ट्राकॅन वापरून बघा.
याला
मित्रांनो, अल्ट्राकॅन वापरल्यामुळे 40 टनापासून 50 टनापासून लोक 100 टनापर्यंत गेलेले आहेत आणि तुम्ही पण 100 टनापर्यंत जायचं असेल तर तुम्ही अल्विरॉन ऑर्गॅनिकचा अल्ट्राकॅन 100% ऊसासाठी वापरून बघा.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.